कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच Maze कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात Maze कोकणचे प्राईम टाईम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. कांदिवलीत हॅथवे साई स्टार गणपतीचा विसर्जन, उद्योजक आप्पा कदम यांची प्रमुख उपस्थिती. कृत्रिम तलावात बाप्पाला भावपूर्ण निरोप. नवी मुंबईमध्ये तरुणाचा जीवघेणा स्टंट, चालत्या लोकल ट्रेनमधून धोकादायक थरार, स्टंटचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल. हर्दखळे गावात बीएसएनएल नेटवर्क गायब, टॉवर असूनही सेवा नाही, ग्रामस्थ त्रस्त, तक्रारीकडे दुर्लक्ष, गावकऱ्यांचा टॉवरवर चढून आंदोलनाचा इशारा. आणि स्वर्गीय वसंतराव ओसवाल स्मृती दिन साजरा. श्री क्षेत्र एकवीस गणपती येथे गीताताई पालरेचा यांच्या मार्फत कूलर लोकार्पण, अकरा गावांना मिळणार थंड पाण्याचा लाभ. आता पाहूया सविस्तर वृत्त. मुंबईतील कांदिवली येथे हॅथवे साई स्टार सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या गणपती बाप्पाला भावपूर्ण निरोप देण्यात आलेला आहे. पारंपरिक पद्धतीने लेझिम आणि बँड पथकाच्या गजरात निघालेल्या मिरवणुकीने संपूर्ण परिसर भक्तिमय झाला होता. या विसर्जन सोहळ्याला उद्योजक सदानंद उर्फ आप्पा कदम यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी संपूर्ण कदम परिवार, नितीन केणी, शंकर नायर तसेच मंडळाचे अध्यक्ष रामदास मुरकुटे, अनिकेत कदम, ओजस केणी, आकाश नायर, मंगेश कदम, मनोहर कदम, परेश शेट्टी यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. या वर्षीच्या उत्सवाचे मुख्य आकर्षण ठरली होती बारा ज्योतिर्लिंगांच्या मंदिराची आकर्षक प्रतिकृती. या सुंदर कलाकृतीने केवळ मुंबईच नव्हे तर कोकणातून आलेल्या लाखो भाविकांचे मन जिंकले होते. मोठ्या उत्साहात आणि शिस्तबद्ध पद्धतीने बाप्पाला कृत्रिम तलावात निरोप देण्यात आला. यावेळी पुढच्या वर्षी लवकर या असे आवाहन भाविकांनी केले. माणगावमधील साईनगरच्या राजाला अत्यंत भक्तिमय वातावरणात निरोप देण्यात आला. तेवीस वर्षांची परंपरा असलेल्या साईनगर मित्रमंडळाच्या सार्वजनिक गणेशोत्सवात यंदाचा श्री स्वामी समर्थ प्रकट सोहळा हा चलचित्र देखावा माणगावकरांचे खास आकर्षण ठरला होता. माणगावात विविधतेने एकता जपणारे हे मंडळ दरवर्षी गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरे करते. यावर्षीच्या आकर्षक देखाव्यामधून मंडळातर्फे तरुण पिढीने आध्यात्मिक मार्गाकडे वळावे असा सामाजिक जनजागृतीचा संदेश देण्यात आला. साईनगर गणेशोत्सव मंडळाचे प्रणव स्वामी जंगम यांनी पत्रकारांशी बोलताना ही माहिती दिली आहे. गणेश विसर्जन मिरवणूक सहा सप्टेंबर रोजी सायंकाळी काढण्यात आली. ढोल ताशांच्या गजरात, लेझिमच्या ठेक्यावरती आणि डीजेच्या तालावरती निघालेल्या या मिरवणुकीने संपूर्ण परिसर दणाणून सोडलाय. साईनगर चौक ते Nizampur road, Mumbai Goa highway, खांदाड येथील काळा नदीच्या विसर्जन घाटावरती साईनगरच्या राजाला अत्यंत भक्तिमय वातावरणात निरोप देण्यात आला. नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून लाडक्या बाप्पाला अखेरचा निरोप दिलाय.
नमस्कार. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ साईनगर प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी आज आपल्या साईनगरच्या राजाचं आगमन जे काही सत्तावीस तारखेला झालं होतं, त्याचाच आनंदपूर्वक आणि भक्तिमय वातावरणामध्ये प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी चांगल्या चांगल्या पद्धतीने आपण जी मिरवणूक काढली होती, अगदी कुणालाही गालबोट न लागताना चांगल्या चांगल्या पद्धतीने अगदी सुरक्षितेमध्ये आज ही आपली मिरवणूक पार पडलेली आहे. आणि विसर्जन करत असताना प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी जे खांडा ग्रामस्थ असतात त्या खांडा ग्रामस्थांनी आम्हाला प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी चांगल्या चांगलं सहकार्य केलेलं आहे आणि त्यांचे खरोखर आम्ही मी सचिव या नात्याने शब्दसुमनाने मी आभार त्यांचे मानतोच, कारण की प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी त्यांनी चांगल्या चांगल्या पद्धतीने आम्हाला सहकार्य केलेलं आहे. आणि आपलं जे पुढच्या वर्षी जे आहे दोन हजार सव्वीसमध्ये ते आपल्या मंडळाचं रौप्य महोत्सव म्हणजे सिल्वर जुबली आहे. तरी सर्व नागरिकांना मी विनंती करतो की आत्तापर्यंत जशी आपल्या मंडळासाठी तुम्ही सहकार्य केलं, आपल्या मंडळासाठी जशी तुम्ही दाद दिलीत, याहीपेक्षा चांगली मंडळासाठी दाद आणि मंडळासाठी सहकार्य हे पुढच्या वर्षी आपण करायचं आहे. कारण की रौप्य महोत्सव म्हटल्यानंतर आपल्या सगळ्याच गोष्टी नियोजनप्रमाणे विधियुक्त पद्धतीने सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. त्याच्यामुळं कुठलाही कार्यक्रम मोठा म्हटलं की त्यासाठी मानधनी मोठ्या प्रमाणात लागतंच. त्याच्यामुळं आमची अशी इच्छा आहे की आपण सगळ्यांनी चांगल्यात चांगला आम्हाला प्रतिसाद द्यावा आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जी काय आता मिरवणूक तुम्ही आपल्याला बघितलेलीच आहे, चांगल्या चांगल्या पद्धतीने मिरवणूक आपली निघालेली आहे आणि चांगल्या चांगल्या निर्विघ्नपणे मिरवणूक, जसं निर्विघ्नहर्ता म्हणजे सुखकर्ता दुःखहर्ता विघ्नहर्ता गणपती बाप्पा, त्याप्रमाणे विघ्नहर्त्याप्रमाणे विघ्नाचा दूर करणारा असं विघ्नहर्त्याप्रमाणे विघ्न निर्विघ्नपणे आपली जी ही परंपरा आहे, ही परंपरा तेवीस वर्षाची परंपरा आपली होतीच, परंतु यावर्षी चोवीस वर्षाची परंपरा पण सुद्धा आपण चांगल्या चांगल्या पद्धतीने पार पाडलेली आहे. आणि वर्षानुवर्ष आम्ही मंडळ साईनगर मंडळ जे आहे, गणेशोत्सव मंडळ आहे, ते आम्ही तुम्हाला ग्वाही देतो, आम्ही शब्द देतो की वर्षानुवर्ष जी आपली मिरवणूक अशी निर्विघ्नपणे आणि चांगल्या चांगल्या पद्धतीने कुणालाही गालबोट न लागताना जशी निघते तशीच आम्ही वर्षानुवर्ष करण्याचा प्रयत्न करू. त्यापैकी कुठल्याही पद्धतीचा आम्ही त्यामध्ये कुठल्याही प्रक पद्धतीचा आम्ही कुठल्याही म्हणजे कुणाला गालबोट लागला असं आम्ही आम्ही कुठलंही कृत्य करणार नाही. आणि पुढच्या वर्षीसुद्धा याहीपेक्षा उत्साहात आणि याहीपेक्षा आनंदात आपला गणपती कसा काय येईल याचा आम्ही विचार करत आहोत आणि सर्वांनी आम्हाला सहकार्य करावं ही मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
नवी मुंबईतून पुन्हा एकदा चिंता वाढवणारी बातमी समोर येते. जुईनगर स्थानकाजवळ एका तरुणाने चालत्या लोकल ट्रेनमधून जीवघेणा स्टंट केल्याचा प्रकार उघडकीस आलेला आहे. स्वतःचा आणि इतरांचा जीव धोक्यात घालून त्याने चालत्या गाडीतून बाहेर लटकून प्रवास केला. या थरारक स्टंटबाजीचा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल झाला आहे. हा व्हिडिओ पाहताना अंगावरती काटा येतो. प्रवाशांनी या प्रकाराबद्दल तीव्र संताप व्यक्त केला असून थोड्या चुकीमुळे मोठा अपघात घडला असता अशी भीती व्यक्त केली जात आहे. रेल्वे प्रशासनाने अशा बेजबाबदार स्टंटबाजीला आळा घालण्यासाठी कठोर पावले उचलण्याचे संकेत दिले आहेत. अशा स्टंटबाजीपासून दूर राहण्याचं आवाहन त्यांनी वारंवार केलं आहे. तसेच व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या या तरुणाचा शोध घेण्यासाठी रेल्वे पोलीस दल सक्रिय झालं आहे. या स्टंटमुळे केवळ स्टंट करणाऱ्याचाच नाही तर इतर निष्पाप प्रवाशांचा देखील जीव धोक्यात येतो. सुरक्षित रेल्वे प्रवासासाठी प्रत्येकाने नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा तालुक्यातून एक धक्कादायक बातमी समोर येते आहे. येथील हर्दखळे गावात मोबाईल नेटवर्कच्या समस्येने ग्रामस्थ हवालदिल झाले आहेत. गावासाठी बी एस एन एलचा टॉवर उभारण्यात आला असला तरी गावातील अनेक वाड्यांमध्ये या टॉवरचे नेटवर्क पोचलेले नाहीये. आधुनिक युगातील दळणवळणाच्या मूलभूत सुविधेपासून वंचित राहिल्याने ग्रामस्थांमध्ये मोठा संताप व्यक्त होत आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून हर्दखळे गावातील लोकांना या नेटवर्कच्या समस्येचा सामना करावा लागतोय. विद्यार्थ्यांचे ऑनलाईन शिक्षण असो, सरकारी योजनांची माहिती घेणे असो किंवा अगदी आपत्कालीन परिस्थितीत मदत मिळणे असो, नेटवर्क नसल्यामुळे सर्वच थांबलेलं आहे. ग्रामस्थांनी वारंवार बी एस एन एल विभागाकडे तक्रारी केल्या आहेत, मात्र या तक्रारींकडे सातत्याने दुर्लक्ष केलं जात असल्याचा आरोप ग्रामस्थ करत आहेत. आता या समस्येने त्रस्त झालेल्या ग्रामस्थांनी आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे. जर बी एस एन एलने तातडीने नेटवर्कची समस्या सोडवली नाही तर ग्रामस्थ चक्क या बी एस एन एलच्या टॉवरवरती चढून तीव्र आंदोलन छेडतील असा इशारा दिला आहे. प्रशासनाने या गंभीर मागणीकडे वेळीच लक्ष देऊन हर्दखळे गावातील नेटवर्कची समस्या तातडीने दूर करावी अशी मागणी ग्रामस्थ करत आहेत. अन्यथा आंदोलनाची तीव्रता आणखी वाढण्याची शक्यता आहे.
आमचं एक विषय आहे की माझं नाव शुभदत्त चव्हाण, राहणार हर्दखळे वाडावाडी. आमचं एक विषय आहे की आमचं आत्ताच किरण चव्हाणने सांगितल्याप्रमाणे की आमच्याकडं ह्या बी एस एन एलच्या टावरमुळं मोबाईलचा बराचसा प्रश्न पडलेला आहे. तरी आपण सर्वांनी आम्ही त्याची तक्रार करून सुद्धा ते अजून काही आम्हाला दाद देत नसल्याकारणानं आम्हाला आम्ही इथले लोक टॉवरवर चढून आंदोलन करण्याचे तयारीत आहेत.
जे जे पण आम्ही बी एस एन एलला मागणी केली होती ती मागणी आता बी एस एन एलनी पुढे तर रेटत नाही आहे. फक्त फ्रिक्वेन्सी वाढवण्यासाठी आम्ही मागणी केलेली आहे, त्या पद्धतीने ते काही अजूनपर्यंत करत नाही. आणि इथे जे बी एस एन एलचा टावर बसवल्यानंतर जे घरचे लँडलाईन जे काही चालू होते ते पण लँडलाईन आता अशा परिस्थितीत आहेत की ते पण नाही चालत आहेत.
रायगड जिल्ह्यातील ज्येष्ठ नेते स्वर्गीय वसंतराव ओसवाल यांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्त पाली येथे श्री क्षेत्र एकवीस गणपती येथे थंड पाण्याच्या कूलरचे लोकार्पण करण्यात आले. सुधागड एज्युकेशन सोसायटीच्या अध्यक्षा गीताताई पालरेचा यांच्या वतीने हा सेवाभावी उपक्रम राबवण्यात आलाय. या कूलरमुळे परिसरातील अकरा गावांना थंड पाण्याचा लाभ मिळणार असून स्थानिकांनी या उपक्रमाचे कौतुक केले आहे. भाजप नेते प्रकाश भाऊ देसाई आणि सुभाष ओसवाल यांच्या हस्ते या कूलरचे उद्घाटन झाले.
अ, या ठिकाणी सर्वांचं स्वागत. आपण या ठिकाणी आज या ठिकाणी उपस्थित आहोत त्या आपले अ, कैलासवासी लोकनेते, रायगड जिल्हा नेते असे लोकप्रिय आपले कैवारी वसंत शेठ ओसवाल साहेब यांच्या प्रथम स्मृती दिनानिमित्तानं अ, या ठिकाणी एकवीस गणपती मंदिरासाठी आपल्या लाडक्या नेत्या ताई गीताताई पारलेच्या यांच्या वतीने, त्यांच्या परिवाराच्या वतीने या ठिकाणी शुद्ध पाण्याची व्यवस्था या ठिकाणी भाविकांसाठी केलेली आहे. त्याचं लोकार्पण उद्घाटन आपण या ठिकाणी अ, सुभाष शेठ ओसवाल साहेब यांच्या हस्ते आपण करत आहोत. त्यामुळे त्यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आपण या ठिकाणी आपण उद्घाटन करायचं आहे. मी अ, भाऊंना विनंती करतो की आपण श्रीफळ वाढून या शुभ कार्याची सुरुवात करायची आहे.
या बा कापूस.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
हा.
नुकतंच या ठिकाणी पार्टीचं उद्घाटन अ, साहेबांच्या हस्ते झालेलं आहे. त्यामुळं एकवीस गणपती ट्रस्ट जीर्णोद्धार कमिटी आणि सर्व समाजाच्या वतीने आपलं या ठिकाणी पुन्हा एकदा शब्दसुमनाने स्वागत करतो.
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत जिल्हास्तरीय कार्यशाळेचे उद्घाटन झाले. यावेळी पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी सरपंचांना गावचे मुख्यमंत्री संबोधत त्यांच्याकडे असलेल्या विधायक ताकदीचा वापर गावच्या सर्वांगीण विकासासाठी करण्याचे आवाहन केले आहे. पालकमंत्र्यांनी सरपंचांना आणि ग्रामपंचायत सदस्यांना समाजसेवेच्या भावनेतून या शंभर दिवसांच्या अभियानात सक्रिय सहभागी होण्याचे आवाहन केले आहे. यामुळे गावकऱ्यांपर्यंत आरोग्य सुविधा व इतर योजना अधिक प्रभावीपणे पोहोचतील आणि त्यांचे राजकीय अस्तित्वही मजबूत होईल. या कार्यशाळेत मुख्य कार्यकारी अधिकारी वैदेही रानडे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी परीक्षित यादव यांच्यासह अनेक मान्यवर आणि मोठ्या संख्येने सरपंच, ग्रामसेवक उपस्थित होते. यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त Maze Kokan.